यंदा तब्बल एकशे एकोणपन्नास वर्षांनी महाशिवरात्रीला दुर्लभ योग जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा दुर्मिळ आणि अद्भुत शुभयोग नेमका कोणत्या राशींना महादेवाच्या कृपेनं सर्वोत्तम लाभ प्राप्त करून देऊ शकेल याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीला हा एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येणार आहे. शुक्र ग्रह उच्च राशी मीन राशीत विराजमान आहे, ज्यामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. यासोबत मीन राशीत शुक्र राहू युती योग जुळून आला आहे. त्याचबरोबर सूर्य आणि शनी ग्रहाची युती कुंभ राशीत होत आहे. बुध कुंभ राशीत विराजमान स्थित आहे, त्यामुळे सूर्य, बुध आणि शनी यांचा त्रिग्रही योग जुळून आलेला आहे. त्याचबरोबर सूर्य बुधाचा बुधादित्य राजयोग जुळून आला आहे. तसेच महाशिवरात्रीला चंद्र याच राशीत असणार आहे, त्यामुळे चतुर्ग्रही योगही जुळून येत आहे. शनी त्याच्या मूळ त्रिकोण राशीत असल्यानं शश राजयोगही जुळून आला आहे. काही दाव्यानुसार असा योगायोग अठराशे त्र्याहत्तर मध्ये घडला होता आणि सुमारे एकशे एकोणपन्नास वर्षांनी दोन हजार पंचवीस मध्ये हा योग घडणार आहे. या दिवशी शिवयोग, सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहे. मंगळ ग्रह मिथुन राशीत मार्गी झाला आहे. गुरु आणि बुधाचा केंद्रयोग जुळून येत आहे. त्याचबरोबर विपरीत नामक राजयोग जुळून येत आहे. या सर्व अद्भुत दुर्मिळ ग्रहयोगाचा तब्बल अकरा राशींना लाभ होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. त्यात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या दुर्मिळ योगामुळे अचानक आर्थिक लाभ होऊ शकेल. परदेशी प्रवासाचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळण्याचीही शक्यता जास्त आहे. व्यवसाय पुढे नेण्याची संधी मिळू शकेल. त्याचबरोबर परदेशातून चांगला आर्थिक नफा मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण मेष राशीच्या व्यक्ती घालवतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची चांगली बातमी सुद्धा या काळात मिळू शकेल. त्यानंतर दुसरी भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनाही या दुर्मिळ योगाचा लाभच लाभ होऊ शकेल. नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार वृषभ राशीच्या व्यक्ती करत असाल तर हा काळ चांगला राहील. महागड्या वस्तू खरेदी करू शकता, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकेल. समाजात आदर वाढेल आणि लोक प्रशंसा करतील. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल असेल. विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीची योजना आखत असाल तर उत्साही वाटेल. त्यानंतर तिसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा हा दुर्मिळ योग अत्यंत लाभदायक मानला गेलाय. देशात आणि परदेशात मिथुन राशीच्या व्यक्ती प्रवास करू शकतात. कामात नशिबाची साथ मिळू शकेल. धार्मिक कार्यात रस वाढेल. भागीदारी व्यवसायात नफा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रगतीचा काळ असेल. धार्मिक आणि शुभ कार्यासाठी संधी मिळतील. तसेच या काळात स्पर्धात्मक विद्यार्थ्यांना काही परीक्षेत यश मिळू शकते.
त्यानंतर चौथी भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून पैसे कमवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकतो. काम किंवा व्यवसाय रिअल इस्टेट, मालमत्ता आणि जमिनीशी संबंधित असेल तर चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात वाढ होऊ शकते. योजना उपयुक्त ठरतील. त्यानंतरची भाग्यवान रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्ती ज्या सरकारी नोकरीची तयारी करत असतील तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी मेहनतीचं फळ मिळेल. वरिष्ठ कामाचे कौतुक करतील. व्यवसाय करणारी लोक यावेळी चांगला नफा कमवू शकतात. एखाद्या खास व्यक्तीशी तुमची जवळीक वाढू शकते. विवाहित लोकांचे नाते अधिक घट्ट होण्याचीही शक्यता आहे. त्यानंतरची भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचं या काळात कामाचं कौतुक होईल. आदर मिळू शकेल. या काळात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतील. अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असेल. घर किंवा वाहन खरेदी करणाऱ्यांच्या योजना फलदायी ठरतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. भौतिक सुखसोयीची इच्छा वाढेल. पैसे कमविण्याच्या नवीन नवीन संधीही मिळतील. त्यानंतरची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांमध्ये मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. नवीन नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर चांगल्या संधी मिळतील. राजकारणात राजकारण्यांशी संबंध वाढतील. या काळात परदेश प्रवास आणि उच्च शिक्षणात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती आणि व्यवसायात विस्तार होण्याची शक्यता देखील आहे. शिवाय या काळात तूळ राशीच्या व्यक्तींच्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना बऱ्याच काळापासून थांबलेले कामं पुन्हा सुरू करण्याची शक्यता असेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कामाचं कौतुक होईल. अशा परिस्थितीत पदोन्नतीसोबत पगारात वाढ होऊ शकते. जीवनात आनंद, शांतता लाभू शकेल. व्यवसायात नफा मिळेल. यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुवर्ण संधी मिळू शकते. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी जोडीदाराची प्रगती होऊ शकते. अडकलेले पैसे उधारी परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन योजना बनवू शकता, त्यातून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. वाहन खरेदी करू शकता. नोकरदारांसाठी हा काळ चांगला आहे. इच्छा पूर्ण होतील. पैसे वाचवण्यात धनुराशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशींच्या व्यक्तींमध्ये शत्रूंचा पराभव होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध चांगले राहतील. मीडिया, मार्केटिंग, लेखन किंवा सोशल मीडियाशी संबंधित असाल तर या काळात खूप फायदे मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. आर्थिक स्थितीही सुधारू शकते. त्यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींना या काळात वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता जास्त आहे. कामाच्या निमित्तानं प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायाच्या क्षेत्रात नफा मिळू शकेल, परंतु अनावश्यक खर्चामुळे त्रास होऊ शकतो. म्हणून खर्चावर थोडं नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. तर असा हा महाशिवरात्रीला एकशे एकोणपन्नास वर्षांनी येणारा दुर्लभ योग अकरा राशींवर महाकृपा करणार आहे. या राशीच्या लोकांना दुप्पट लाभ मिळेल, भरघोस नफा होईल आणि हा काळ वरदानाचा ठरू शकेल.
ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.